शेतकऱ्यांसाठी दिवसभराच्या 2 मार्चच्या आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांना प्रतीक्षा 2000ची जमा झाले 4000 रुपये. सुखद धक्का, PM किसान बरोबरच नमो शेतकरीचा ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. 28 फेब्रुवारीला PM किसान योजनेतील 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आले आहे. सकाळी नमो शेतकरी योजनेतील 4000 देखील जमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत. 5 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर 300 कोटी, तुमच्या खात्यावर किती आले? PM किसान आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत जमा करण्यात आलेला आहे लाभ. साखर विकास निधीतून कर्ज पुनर्बांधणी होणार. 7 वर्षाची मुदत अडचणीतील कारखानेदार केंद्र सरकारकडून मिळाला शेतकऱ्यांना दिलासा. रसवंती, तार, कुंपण, शेळीगट व पीठ गिरणीसाठी 85% अनुदान मिळणार. लवकर अनुदान मिळण्यासाठी करा अर्ज. eKYC नाही तर 4.5 हजार शेतकरी लाभापासून वंचित राहिले. PM किसान योजना 3,46,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम झाली जमा. नुकसानग्रस्त केळी पिकांचं माजी आमदाराकडून पाहणी. परिसरातील सायगावन, हसरवाडी, बिलदरी, शिवंदवाडा, हसनापूर या ठिकाणी वादळासह पावसाचे नुकसान झाले होते. FBPच्या 1,18,000 शेतकऱ्यांना 12 कोटी 45 लाख रुपयांच्या व्याजात सवलत. बीड विभागामध्ये 51 शाखा 31 मार्चपर्यंत नूतनीकरणाचे आदेश. CCIची केवळ 1% कापूस खरेदी, शेतकऱ्यांना होती नगदी पैशाची गरज, शेतकऱ्यांना फिरवले पाठ, CCIला दिलासा देण्याची अपेक्षित. योजनेतून झेरॉक्स, शिलाई मशीन, स्क्विकल घेतलंय मग देयक 31 मार्चपर्यंत सादर करा. समाज कल्याण विभागातर्फे अनुदान. हरभरा, हळदीसह सोयाबीनची आवक वाढली, भावात मात्र वाढ होईना. शेतकऱ्यांना भाववाढीची आहे प्रतीक्षा. मार्केट यार्डात दुसऱ्या दिवशी शेतमालाची आवक सुरू. हरभरा, सोयाबीन, तूर आवक वाढली. दिवसाभोर ग्रामपंचायतवर शेतकऱ्यांचा हल्लाबोल, संतप्त नागरिकांचा 3 तास ठिय्या आंदोलन. भूमिगत कोळसा खाण परवानगी प्रकरण. जनावरांच्या कानाला टॅगिंग केली काय? अन्यथा जूनपासून खरेदी विक्री करता येणार नाही.
2000 हेक्टरवरील पिकांना फटका. या गावात अवकाळीनं झाले शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. नुकसान भरपाईची केली मागणी. आचारसंहितेच्या धास्तीने वर्क ऑर्डरसाठी कार्यालयात वर्दळ. लोकसभा निवडणूक जवळ आली, प्रलंबित कामे मार्गी लावण्याची चिंता. पंचनामे प्रती 4 संरक्षणासाठी घेतली जिल्हाधिकाऱ्यांकडे धाव. 1.25 लाखावर पूर्वसूचनेचे पुन्हा संरक्षण करण्याचे होते आदेश. लाखावर उत्पन्न असणाऱ्याचं कार्ड होणार शुभ्र. लखानी तालुक्यातील 244 लाभार्थ्यांची सिद्धपत्रिका शुभ शिद्रापत्रिकेमध्ये परिवर्तन. 4,55,434 जनावरांचे टॅगिंग पूर्ण. इयर टॅगिंगसाठी बंधनकारक. टॅगिंग नसेल तर पशुवैद्यकीय सेवा बंद. कोळसा उत्खननाला ग्रामपंचायतची NOC, शेतकरी आक्रमक. विश्वासात न घेतल्याचा आरोप. ठराव रद्द करण्याचं मिळालं आश्वासन. जय अंबे स्वयंरोजगार सेवा संस्थेला ब्लॅकलिस्ट करा, जिल्हा युवा सेनेची मागणी. प्रशासनिक अधिकाऱ्यांना दिले निवेदन. बफर क्षेत्रातील शेतकऱ्यांना मिळणार झटका मशीन. शेतकऱ्यांना होणार लाभ. शेती पिकांचे होणार नुकसान टाळणार. साहेब, आमच्या शेती व्यवसायाला आजचे दिन कधी येणार हो? अल्पत भावामुळे शेतकरी व्यथित. शेतकऱ्यांकरिता शासनाच्या योजना मुरगजळच. 40 गावामध्ये तालुक्यातील अवकाळीने अवकाळा. 63 गावामधील 5,500 हेक्टर क्षेत्रातील पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. खानदेशातील एकमेव कृषी हवामान केंद्रावर जमले बंद होण्याचं ढग. MIDकडून निधी मिळणे बंद. जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी होते सोयीचं. सिलेंडर अनुदानासाठी eKYC आवश्यक. पातूर तालुक्यामधील 3429 उज्ज्वल गॅसधारक. पीक नुकसानीचा सर्वे करून सुद्धा परतावा मिळवून द्या, प्रगती शेतकरी मंडळाची निवेदनाद्वारे केली मागणी. 800 क्विंटल कापसाची गठान शेतकरीच करणार आता तयार. शेतकरी गटाचा पुढाकार. कापसाचे दर वाढल्यावर गठांची विक्री होणार. शेतकऱ्याला येणार चांगला भाव. आंब्यासह संत्र्यांच्या गोड्यालाही अवकाळीचा बसणार फटका. नुकसानीचे सर्वेक्षण सुरू. केळीचा सर्वात मोठा फटका.
फार्मर कप शेतकरी गट स्पर्धेत लिहा मातोळा तालुक्यातील प्रथम, 5 शेतकरी गटाचे काम चांगले. अवकाळीचा तडाखा, 4067 हेक्टर क्षेत्राची हानी. चिखली तालुक्यातील 32 गावे प्रभावित, 7139 शेतकऱ्यांचं नुकसान. पीक काढणीच्या वेळी वादळी वाऱ्यासह दमदार पाऊस. भुमारळा वझर शिवारामध्ये गहू, शाळ, हरभरा पीक उद्ध्वस्त. पीक संरक्षणासाठी शेतकऱ्यांनी केली झटका मशीनचं जुगाड. सौर ऊर्जेचा वापर करून प्राण्यांना पळवण्यासाठी बनवलं यंत्र. अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईसाठी वडगाव पाटण येथील शेतकऱ्यांचं गुरांसह उपोषण सुरू. जुलैमध्ये खरडून गेली होती शेतजमीन. अवकाळीचा तडाखा कायम, नुकसानीची मदत कधी मिळणार? शेतकरी मोठ्या प्रमाणात हतबल. लोकसभेला बार्शीतून 3 लाख जण करणार मतदान. 12,009 मतदारांच्या बोटाला यंदा प्रथमच शाई लागणार. प्रशासकीय तयारी अंतिम. बदलत्या हवामानाने उत्पादनामध्ये मोठी घट होण्याची शक्यता. गहू शेतकऱ्यांना मालामाल करणार का? सध्या गहू 3200 रुपये प्रति क्विंटल. अवकाळी गारपिटीचं तत्काळ पंचनामे करण्यात यावे, आमदार सुहास कांदे यांनी केलं सरकारकडे मागणी. शेतकऱ्यांना प्रतीक्षा 2000ची, जमा झाले फक्त 4000 रुपये. दोन्ही योजनांचे पैसे खात्यावर येणार. सुखद धक्का, PM किसान बरोबरच नमो शेतकऱ्याचाही शेतकऱ्यांना रक्कम मिळणार. कांदा निर्याती निर्णयाचे भिजते घोंगडे कायम. अधिसूचनेच्या गोंधळामुळे शेतकरी निर्यातदार अडचणीत. अनेक ठिकाणी कांद्याचे बाजारभाव 1500 रुपये प्रति क्विंटल.